तर नमस्कार मित्रांनो, मी हरिभाऊ आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अनेक महिलांनी ऑनलाईन अर्ज केले होते, त्यांचे अप्रूव्ह झालेले आहेत, त्यांना पैसे देखील मिळाले आहेत. पण काही महिलांचे अर्ज अप्रूव्ह होऊन देखील त्यांना पैसे मिळाले नाहीत. तर त्या महिलांनी काय करायचं? अनेक महिला परेशान होत आहेत, बँकेत जात आहेत, बँकेत चेक करून देखील त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाहीत. तर मग त्यांनी काय करायचं त्याबद्दल आपण हा सविस्तर व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. चला तर व्हिडिओला चालू करूयात. ज्या महिलांचे ऑनलाईन अर्ज अप्रूव्ह होऊन देखील त्यांना पैसे मिळाले नाही तर त्या महिलांनी काय करायचंय तुम्हाला सांगतो. अशा प्रकारे तुम्ही मोबाईलवरती चेक करू शकता तुमच्या आधारला कोणते बँक लिंक आहे आणि कोणत्या बँकमध्ये तुमचे पैसे आले आहेत हे तुम्ही मोबाईलवरती चेक करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला मोबाईलवरती ओपन करायचंय. ओपन केल्यानंतर तुम्ही कोणत्याही ब्राउझरला ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर तुम्हाला यावरती गुगलवरती यायचंय. गुगलवरती टाकायचंय Aadhaar log in. Aadhaar log in search करायचंय. सर्च केल्यानंतर एक नंबरला UID ची साईट येईल. साईट आल्यानंतर माय आधार यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे लॉग इन ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचंय आणि ज्या महिलांचा तुम्ही ऑनलाईन अर्ज केला होता त्या महिलांचे आधार कार्ड यावरती टाकायचंय. जसे की मी टाकतो आणि आधार नंबर टाकल्यानंतर कॅप्चा दिला आहे. कॅप्चा पण तुम्हाला सविस्तर कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा चुकीचा टाकू नका. जर कॅप्चा कळत नसेल तर तुम्ही रिफ्रेश करू शकता. गेट OTP वर क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जे मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती तुम्हाला एक OTP येईल. OTP आल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे OTP आलेला आहे. मी OTP टाकून घेतो. टाकल्यानंतर लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता सर्वप्रथम तुम्हाला रेकॉर्डिंग चालू आहे, इथं स्क्रीनवरती दिसत आहे. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. तर लॉग इन यावरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे इंटरफेस येईल, तुम्हाला पुरा डॅशबोर्ड ओपन होईल. तुमच्या आधारवरती जी कोणती बँक लिंक आहे हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे आपल्याला आणखी देखील माहिती नाही. अनेक जणांचे 2-3 बँक अकाउंट आहेत आणि कोणत्या बँकमध्ये पैसे आलेत हे त्यांना काहीच माहिती नाही. एखाद्या वेळेस HDFC, IDFC किंवा महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, DCC bank आहे आणि अनेक बँक आहेत, पण कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा झाले आहेत हे चेक करण्यासाठी ही तुम्हाला प्रोसेस सांगत आहे. अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. पाहू शकता बँक आधार स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की साईटवर तुम्हाला दिसत आहे. अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. चला तर आपण पाहूया की आपल्या कोणत्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत. मित्रांनो, मी देखील ऑनलाईन अर्ज केला होता. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर मी SBI बँकेचे अकाउंट दिले होते, पण आता इथं पाहू शकता ओपन झालेलं आहे आणि इथं काय दिलेलं आहे, आधार नंबर दिलेला आहे. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done. म्हणजे असं जर राईट चिन्ह आलं आणि खाली जर तुमचा आधार नंबर दिलेला आहे, बँक नेम दिलेला आहे, पाहू शकता इथं बँकेचं नाव आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँक आणि खाली पाहू शकता बँक सीडिंग स्टेटस ऍक्टिव्ह, म्हणजे माझं अकाउंट ऍक्टिव्ह आहे. आता माझे पैसे कुठे जमा झाले आहेत पाहू शकता. मी SBI बँकेचं अकाउंट दिलं होतं, पण आता हे पैसे जमा झाले आहेत इंडिया पोस्ट पेमेंट बँकेला. मग तुमचे देखील इंडिया पोस्ट पेमेंट बँकेला पैसे जमा झाले असतील. एखाद्या वेळेस इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचा अकाउंट दिला असेल पण तुमचे SBI ला जमा झाले असतील.
इथं जे ऍक्टिव्ह दिसतंय त्याच बँकेमध्ये तुमचे पैसे जमा झाले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन देखील चेक करू शकता. आणि मी हे पैसे काढलेले आहेत मित्रांनो, तुमचं पण असा प्रॉब्लेम झालेला असेल तर तुम्ही काय करा, असं चेक करून घ्या. जर तुमचं इथं ऍक्टिव्ह आहे किंवा इनऍक्टिव्ह आहे हे पण मला सांगा. जर तुमचं इनऍक्टिव्ह दाखवत असेल तर तुमच्या आधार कार्डला कोणतीही बँक लिंक नाही हे तुम्हाला दाखवेल. आणि जर अशा प्रकारे एरर आला इनऍक्टिव्हचा तर तुमचं अकाउंट लिंक नाही, तुम्हाला जायचंय बँकेमध्ये आणि लिंक करून घ्यायचंय. अशा प्रकारे तुमचं अकाउंट ऍक्टिव्ह करून घ्या. ऍक्टिव्ह केल्यानंतर तुम्हाला जर आज ऍक्टिव्ह झालं तर उद्याच्याला तुम्हाला पैसे येऊन जातील. चिंता करू नका. जर तुम्हाला 3000 रुपये नाही आले तर पुढच्या महिन्यामध्ये तुमचं ऍक्टिव्ह झाल्यानंतर प्रोसेस होईल आणि 4500 रुपये तुम्हाला पेमेंट येऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही ऍक्टिव्ह करून घ्या आणि तुमचे पैसे येऊन जातील. तर काही अडचणी असतील तर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, यावरती तुम्ही मला मेसेज करू शकता. 24 तास तुम्ही मेसेज करू शकता, तुमचे व्हॉट्सअपवरती मी रिप्लाय देईल. आणि व्यतिरिक्त तुम्हाला काही जर अनेक प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट देखील करू शकता.